आपण धरणात आलो, तुम्ही बघू शकता इकडं असा नजारा मस्तपैकी. तर आपण बघणार आहे पिंजरे, आपण पिंजरे बघणार आहे आता माशांचे. तर तुम्हाला दाखवतो मी कसे तरीकाने पिंजरा राहतो आणि कसं टाकतो आपण, तर बघा तुम्ही. तर इकडं हा बघा, ह्यो लहान भाव आहे मा, ते बघू लागला आता पिंजरा. हा पा त्या तिथं एक पिंजरा आहे तिथं, आणि इथं एक आहे. उचललं त्यांनी, काही नाही वाटतं त्याच्यात. आता दुसरा बघू तिकडचा, तो बाकी आहे. आणि याच्यात बी मोठाले चिलापे लागले आधी याच्यामध्ये, ते बी दाखवत तुम्हाला. बघू लागला आता, त्याच्यात बी काही नाही, ते रिकामीच आहे. येऊ बी रिकामी निघाला, हे इथलं एक आणि ते बी रिकामी, दोन्ही रिकामी आहे. पुढं बघू आणि तर पुढच्या पिंजऱ्याकडे चाललेलो आहे आपण मस्त इकडून असा. त्या बघा तिथं एक पिंजरा आहे आपला पुढं, ते बी बघू काय आला त्याच्यात. आपा इथं तर हे जाईन तिथं चालला बाबा पिंजरा बघायकडं. इकडं आपा चालला तो पिंजरा, मस्त पिंजरा बघायला. चिलाप्या आल्या बाबा त्याच्यात. काल मरळ आलं तर दोन पिंजऱ्यात, दोन मरळ ते बी टाकून देईन मी, व्हिडिओ बनवलेलं आहे मी, ते बी टाकून देईन मस्तपैकी याच्यातच लहान असे. हा बघा असे चिलाप्या आले आपल्याला. हे असं पिंजरा असतं चिलापीचा, हे असं बनेल चौकनी, हे तो आता तोंड आहे आतमध्ये जायचं, मासे जायचं. हे असं तिकून एक तोंड आहे, निकून एक तोंड आहे, आणि इकून काढायला जागा असते. हा बघा एक साईड टिकून चिलाप्या पडते ना आता. हा पहा अशा तऱ्हेने खाली चिलाप पडलं. त्याला इथं एक दोरी असते, ते पॅक केल्यावर लगेच ते, आणि दोन तोंड असते त्याला दोरी पॅक करून टाकायची लगेच त्या याच्या तोंडातून मासे जात असते, आतमध्ये बसत असते, त्यांना बाहेर नाही निघता येत मग. आणि तुम्ही आणखीन पुढं बी बघा, या थैलीत बी मासे आहे पिशवीत. हा पहा या इथं आतमध्ये ते बी बाहेर काढून दाखवतो मी तुम्हाला मस्तपैकी. या बघा आपण थैलीतून काढला पीस बाहेर. पहा ह्यो पीस कसा आहे. हा बघा असा पीस आहे, तीन पावशेरचा असन. हा बा हात किती लहान दिस लागला त्याच्यापाशी, तीन पावशेर नाही तर एक किलो भरण असा पीस आहे. तर आणखीन आपले पुढं बी पिंजरे आहे, ते बी बघू आपण. तर ते भरून मासे मासे भरून घेऊ, पुढं बघू. तर आणखीन पुढं चाललेलो आपण. हा बघा इकडं पुढं पिंजरा आहे, बघू पुढं. इकडं आलो आपण थोडं पुढं, तर इथं एक पिंजरा आहे आपला, ते चालला पिंजरा बघण्यासाठी. बघू आता त्याच्यात काय निघत. आणखीन सात पाच पाच पिंजरे बाकी आहे आणखीन, ते बी बघू आपण त्याच्यात काय येतं म्हणून. काल मरा आले ते आपल्याला दोन, त्या बी टाकून देईन मी मध्ये. चिलाप्या आल्या वाटतं. हा बघा चिलाप्या, हा पा त्याने इथं पिंजरा फेकला, कसा माल आला बघा, असा माल आला याच्यात. आता ते काढून घेऊ आपण. हा बघा, हे तोंड आहे त्याचा इकून, ते हे काढून घेऊ, हे पिशवीत टाकून देऊ आणि पुढं बघू आणखीन. हा बघा, त्याच्यातून काढला भावांना आपण पिंजऱ्यामधून चिलाप्या. हे त्याच्यातून हे आता पिंजरा बांधू लागला. हा बघा, बघा तुम्ही पुढं बी आपण इकडं पिंजरे आपले आणखीन या इथं पुढं, या इथं गावतात, या पा इथं दिसत असेल तुम्हाला गावतात पिंजरा, तिथं जाऊ आपण बघायला. तर चला पुढं बघा. तर चला आणखीन पुढं चाललो आपण. त्या पाय इथं पिंजरा आहे आपलं, यो या इथं इथं पिंजरा आहे, ते चालला ते बघ आणि ते बाहेर. आता बघू आपण त्याच्यात कोणते मासे आहेत आपल्याला. इथं एक आहे, या बघा या गावतात इथं दिसत असेल तुम्हाला, यो इथं चौकाने, ते बी बघायचं आहे आपल्याला. तर बघा पुढं ते आणायला गेला पिंजरा. नक्काड दोनच चिलाप्या आहे त्याच्यात बारीक बारीक. पुढं बघू, तिथं दोनच चिलाप्या आल्या. आता इकडं चाललं तर पुढच्याकडं, इथं बघू शकता तुम्ही पुढच्या पिंजऱ्याकडे चालला. एम टी भावांना त्याच्यात काहीच नाही पिंजऱ्यात, त्या तिथं फेकला त्याने. तर इकडं आणखीन पिंजरे बाकी आपण ते बी बघू. तिकडं आपले दोन तीन पिंजरे बाकी आणखीन पुढं बी, तर ते बी बघू. आता हे टाकू लागला इथं, ते दोन तीन पिंजरे बाकी ते बघू मस्तपैकी. तर पुढं आलं भावांना आपण इकडं बी. हा बघू शकता तुम्ही इकडं पिंजऱ्याकडं, तो बी पिंजरा बघू आपण. ह्या गावात टाकेला आपण या बेसराममध्ये, ते बी बघू. ते चालला आता पिंजऱ्याकडं. चिलाप मासे जे आणि सगळे मासे आहेत त्याच्यात, चल्लप रहू मरळ. काल मरळ आल त्या दोन, काहीतरी आलं वाटतं. काय आलं त्याच्यात? चिलाप आहे का?
दोन टिलाप्या बारीक बारीक.
बारीक दोन चिलाप आहे. आता पुढचा पिंजरा बघू आपण. तर आपण आलेलो आहे आपल्या पिंजऱ्याकडे पुढं बी. हा पाहिजे इथं इथं एक पिंजरा आहे आपला, काहीतरी आहे त्याच्यात भावांना लय मोठा. आठ दोन मोठ चार पाच मोठाले पीस आले मस्त. तर बघू शकता तुम्ही पीस बघा कसे. हा बघा असे पीस आहे मोठे मोठे डायरेक्ट सगळे काढून घेऊ आपण. ते बाहेर खा खाली काढल्यावर तुम्हाला दाखवत मी. हा पहा तो खाली काढू लागला, त्या बघा मोठाले पीस आले मस्त. हा हे मोठाले पीस असे सगळे. हे बघा कसं आहे, हे आणि हे दोन तीन मोठाले याच्यात असे टप्पू टप्पू. ते थैलीत टाकून देऊ आपण. थैलीत बरेच मासे धरले आपण ह्याच्यात. हे बघू शकते याच्यात दिसत असते. आता आणखीन एक पिंजरा राहिला आपलं पुढं बी. इकडं आणखीन एक पिंजरा आहे, तर ते बघू. बघा तुम्ही पुढं त्याच्यात काय होतं आणखीन. किती कुद्या मार लागले भावान ते पा, मी धरीत होत त्यांना डायरेक्ट पळू लागले ते असे मोठे मोठे. थैलीत टाकून देऊ आता आपण. ह्या बघा हे त्याच्यात काहीतरी मोठा पळू लागला, ते पिंजरा हवा लागला आपला आधीच. मोठा काहीतरी आलेला आहे त्याच्यात, लय मोठा. हा बघा, तो पिंजरा आधीच हालू लागला. एक मोठे चिलापे आले आणि त्यांनी एवढं पिंजरा आलेला, आम्हाला वाटलं मरळ बिरळ आले काय कोण मोठे. एक खेकडा बी त्याच्यात. हा पा, इथं खेकडा आहे एक, हे बघू शकता तुम्ही, इथं एक खेकडा आहे आणि मोठा चिलापा आला एक. पापडा येऊ खेकडा असा येऊ इथं काढून घेऊ. आपले पिंजरे संपलेले आहे आता. हा पा भावांना खेकडा धर धर, चावत होत तो. हा पा कसं चावू लागला तो, याला टाकला तो. हा बघा, डायरेक्ट धरू लागला तो. तर त्याला हा पा धरला बघा, हा असा मस्त.
त्याचे चिटको आपण इकडं का
हम्म, टाका आतमध्ये. <laughs> हा पा, यो एक पीस इथं मोठा आला आपल्याला.
दीड पावशेर, पाऊन किलो,
यो एक असा
पाऊन किलो.
असा. तर कसं वाटलं भावांना तुम्हाला एवढे आपल्या कमेंटमध्ये नक्कीच कळवा आपल्याला, आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर आपण आपण लास्ट आपण चप्पूपाशी आलेलो आहे आता ते कोण पिंजरे पिंजरे बघून. तर अशा नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा नक्कीच. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.